चुये लेखक आपल्या भेटीला या उपक्रमाअंतर्गत Shri H S P high school व आनंदरावजी पाटील चुयेकर ज्युनियर कॉलेज येथे शाहू कादंबरीकार श्रीराम पच्चिंद्रे यांची विद्यार्थ्यांनी मुलाखत घेण्याचा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. या कार्यक्रमास युवा लेखक श्री युवराज राजगिरे यांची विशेष उपस्थिती लाभली. मुलाखतीदरम्यान आपले विचार प्रकट करताना श्रीराम पच्चिंद्रे म्हणाले की, लेखक हा केवळ सततच्या प्रयत्नातून घडतो. साहित्यात ग्रामीण व शहरी असा भेद नसतो. विद्यार्थ्यांनी विस्तृत वाचन करून सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा व त्याद्वारे आपले ध्येय साध्य करावे, असा संदेश त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. गुंजन उत्तम मगदूम, सई सुहास पाटील, दिव्या सचिन घाटगे, ऋतुजा विठ्ठल देवकुळे, वर्धन बळवंत राऊत, राजवर्धन बाजीराव चव्हाण या दहावीच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळे प्रश्न विचारून मुलाखत घेतली. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राचार्य पी आर कांबळे यांनी केलं. पाहुण्यांची ओळख रवींद्र बर्गे सर यांनी करून दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उत्तम पाटील सर यांनी केले. कार्यक्रमाच्या व्यासपीठावर B N Kumbhar, S B Bedge, Balkrishna Giribuva, S P Khot sir, पत्रकार विजय पाटील यांच्यासह सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
बाळ बाळबग जरा प्रास्ताविक करतो. ही जी शाळा आहे, तुमची शाळा, तर या शाळेचे मुख्याध्यापक पी आर कांबळे सर, आमचा एक विद्यार्थी युवराज राजगिरे, विजय पाटील, पत्रकार, इतर पत्रकार मित्र आणि सगळे अध्यापक वर्ग आणि सहकारी सगळे, ज्यांनी माझा परिचय करून दिला ते सर बर्गे सर आणि आपण सगळे. आज आपण मला लेखक म्हणून बोलवलेलं आहे, कारण माझा शाहू या माझ्या खूपच चर्चा झालेल्या कादंबरीचा पाठ पाचवीच्या पुस्तकामध्ये आहे. त्या अनुषंगानं मी बोलणार आहे आणि आपण मला काही प्रश्न विचारणं चांगली गोष्ट आहे, कारण मुलाखत घेणं हा पत्रकाराच्या आयुष्यातला एक अपरिहार्य असा भाग असतो. आणि मीही अनेकांच्या मुलाखती घेतल्या, माझ्याही अनेकांनी मुलाखती घेतल्या आणि माझं जे एक अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट असलेलं पुस्तक आहे.
हां, आहे का? तर मुलाखत आणि शब्दांकन हे ते पुस्तक आहे, त्यामध्ये मुलाखती कशा घ्याव्यात ह्याचाच मी एक पाठ दिलेला आहे. असो, तर मी बाकीचं मी पुढच्या आपल्या चर्चेमध्ये बोलेनच.
करून प्रभावित झालात?
लहानपणी रामायण, महाभारत, श्यामची आई किंवा तत्सम मुलांच्या गोष्टी ज्या असतात अशा गोष्टी, फार वैचारिक वगैरे लहानपणी वाचत नव्हतो मी, बरं का. म्हणजे काही विद्यार्थी आमचे काही मित्र आहेत बडाई मारणार, ते सांगतात मग लहानपणी मी मार्क्सवाद वाचलाय म्हणून. ते खोटं असतं, तसं काय नसतं ते काय, कारण दास कॅपिटलसारखा ग्रंथ वाचणं हे चौथी पाचवीच्या मुलाला शक्य नसतं, कारण त्यातल्या सगळ्या संकल्पना या प्रौढ वयातल्या मोठ्या लोकांनाच कळणाऱ्या असतात. त्यामुळं छोट्या छोट्या मुलांच्या गोष्टी आणि गोष्टीमधून घडत गेलो मी. मग छोट्या गोष्टी, मोठ्या गोष्टी, मोठ्यांच्या गोष्टी, युवराज लिहितो तशा कुमार वयातल्या गोष्टी, मग मोठ्यांच्या गोष्टी. हा एक गोष्ट अशी आहे की खूप गंभीर असं वाङ्मय मी अगदी ऐन तारुण्यात वाचलं. ययाती कादंबरी खांडेकरांची, वि स खांडेकरांची, अश्रू कादंबरी, अमृतवेल, ह्या कादंबऱ्या अगदी मी दहावी अकरावीत वाचलेल्या आहेत. तर त्या वाचनातून हळूहळू मी पुढं गेलो.
त्या प्रकारचं वाचन जास्त आवडतं?
वाचन सर्व प्रकारचं, तो काय वर्ज्य कुठलाच विषय मला वर्ज्य नाही. आणि हिने विचारलं ना की आणखी कुठल्या समस्या, तर भ्रष्टाचार झाला, जातीयता जी आहे समाजातली, चातुर्वर्ण्यातनं आलेली जातीयता, तर ती एक मोठी समस्या असते, ती हाताळण्याचा माझा प्रयत्न असतो. सामाजिक समता ही नांदली पाहिजे, समाजामध्ये ही समता नांदली पाहिजे, असा एक माझा प्रयत्न आहे. म्हणून त्या दृष्टीने एक लेखन मी करतो.
ग्रामीण साहित्य शहरी साहित्यापेक्षा वेगळे आहे का?
नाही, खरं म्हणजे वेगळं नसतं, काहीच नसतं वेगळं. ग्रामीण साहित्यामध्ये ग्रामीण जीवन, ग्रामीण जगणं, ग्रामीण भाषा असते. फक्त काय असतं वेगळं म्हणजे काय, ते तिथला पट वेगळा असतो, जीवनपट वेगळा असतो, जगण्याचे प्रश्न वेगळे असतात, शहराचे प्रश्न वे वेगळे असतात. त्या शहरात सुद्धा आता कसं महानगरीय प्रश्न असतात. अरुण साधूंच्या कादंबरीत, हमो मार्टिनच्या कादंबरीमध्ये महानगरीय प्रश्न असतात, किंवा नामदेव ढसाळच्या कवितेमध्ये गोलपीठासारख्या ठिकाणचे प्रश्न असतात, तिथले कथा असतात, मूर्ख म्हाताऱ्याने डोंगर हलवला वगैरे, तर ते त्यात येतात. काही मूलभूत असे प्रश्न असतात की ज्यामध्ये फरक आहे.
समाज बदलतो असं तुम्हाला वाटतं का?
हो, साहित्यातून समाज प्रबोधन व्हावं असं मला वाटतं. अर्थात सगळ्या साहित्यातून समाज प्रबोधन होतंच असं नाही. का असतं, साहित्यामध्ये समाजाचं चित्र उमट उमटलेलं असतं. आता एखाद्या दरोडेखोरावर लिहिलेली कादंबरी असेल, अण्णाभाऊ साठेची फकीरा कादंबरी घ्या किंवा वारणेचा वाघ ही कादंबरी घ्या, ह्याच्यात काय समाज प्रबोधन असं नाही. समाज प्रबोधन करणारा मोठा लेखक कोण, तर वि स खांडेकर, ज्याच्या साहित्यामध्ये समाज प्रबोधन होतं. पण तेच ना सी फडकेच्या कादंबरीत काय समाज प्रबोधन नव्हतं. समाज प्रबोधन झालं श्यामच्याईमध्ये समाज प्रबोधन आहे. पण तुम्ही कोसला कादंबरी भालचंद्र नेमाडेंची वाचली तर काय समाज प्रबोधन नाही आहे, पण समाजाचं चित्रण आहे. समाजामध्ये काय घडतं, समाजामध्ये काय दिसतं त्याचं चित्रण येतं, म्हणजे प्रबोधन होतं असं नाही. सगळ्याच साहित्यातून समाज प्रबोधन होतं असं नाही. व्हायला पाहिजे, तत्वतः आदर्श म्हणून व्हायला पाहिजे, पण ते होतंच असं नाही. माडगुळकरांची कादंबरी, व्यंकटेश माडगुळकरांची तुम्ही बनगरवाडी घेतली तर समाज प्रबोधन नाही आहे, पण समाजाचं चित्रण दिसतं. त्या समाजामध्ये ते एक एक वाडी दिसते, खेडं दिसतं, त्या का रामा बनगर नावाचं पात्र दिसतं, एक चोर असणारा माणूस दिसतो. चोराकडनं प्रबोधन काय करणार? काय नाही. फक्त चोरी चांगल्या पद्धतीने कशी करावी. काय प्राचीन काळी, आता गमतीचा भाग बरं का, गमती गमतीचा भाग म्हणून सांगतो, चोरी ही सुद्धा चौसष्ट काला दिलेत आपल्या संस्कृतीमध्ये. आपल्या ग्रंथालयामध्ये जर संस्कृती कोश असेल तर सर चौसष्ट कला नावाचा एक त्यामध्ये भाग आहे, तो त्यांना मुलांना जर उत्सुकता असेल तर दाखवा. त्यामध्ये चोरी करणे ही सुद्धा कला आहे. म्हणजे चोरी करावी असं नव्हे, कला जरी असली तरी. तर त्यामध्ये काय दाखवलं माहिती त्यांनी, चोरी करायला जाताना चोर भिंत कशी फोडतो, तर ती भिंत फोडताना तो अशी छानपैकी चांदणीच्या आकारामध्ये फोडतो आणि मग आत जातो त्यातनं. म्हणजे ते फोडताना सुद्धा सुंदर दिसलं पाहिजे. पण म्हणून काय चोरी करावी का? नाही, चुकीचं आहे ते. कसलीही चोरी, वाङ्मय चोरी चौरी सुद्धा करू नये. म्हणजे युवराजने लिहिलेली कथा आहे आणि त्यातलं थोडंसं मी चोरलं आणि लिहिलं असं लिहावं करावं का? करू नये, कधीही कधी चोरी करू नये. त्यामुळं समाज प्रबोधनामध्ये जे उत्तम असतं, जे चांगलं असतं ते घ्यावं, जे वाईट असतं, जे टाकाऊ असतं ते घेऊ नये. अगदी सरळ आहे.
कोण व्हायचं ठरवलं?
होतं.
लहानपणी आमच्या शाळेमध्ये N C C air wing होती. एन सी सी माहिती आहे तुम्हाला? एन सी सीचे तीन शाखा असतात, म्हणजे एकूणच सैन्याचे तीन असतात. भूदल असतं, नाविक दल असतं आणि विमानदळ असतं, वायुदल असतं. तर आमच्याकडं ती विमानदलाची शाखा होती, एअर विंग. त्यावेळेला मला एअर चीफ मार्शल व्हायचं होतं. नंतर मला वाटलं की एअर चीफ मार्शल म्हणजे फार मोठं झालं, हे नको राहू दे, आपण पायलट ऑफिसर व्हावं असं वाटत होतं. नंतर मग शिक्षक व्हावं असं वाटत होतं, प्राध्यापक व्हावं असं वाटत होतं. पण ह्यापैकी काहीही झालो नाही मी. आणि वर्तमानपत्रात गेलो आणि संपादक झालो. असं असं जे आपण ठरवतो लहानपणी ते होतंच असं नाही, पण व्हावं शक्यतो जर महत्त्वाकांक्षा असेल तर त्याप्रमाणे वाटचाल करावी योग्य पद्धतीनं. काय असतं, मार्गदर्शन करायलाही कोणीतरी लागतं ना. त्यावेळेला कोल्हापुरामध्ये एअर चीफ मार्शल होण्यासाठी म्हणजे त्यावेळेला आपल्याला काय प्रक्रिया असते तर नॅ नॅशनल डिफेन्स अकॅडमी, राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी म्हणून एक फार मोठी संस्था खडकवासलेला पुण्यामध्ये, तिथं प्रवेश मिळवावा लागतो आणि तिथं प्रवेश मिळवण्यासाठी खूप अवघड अशी परीक्षा असते. तर ती कशी द्यावी, काय करावं हे सांगणारं कोणी नव्हतंच त्यावेळेला, त्यामुळे मी तिकडे जाऊ शकलो नाही. एवढंच. मग मिळालं असतं मार्गदर्शन तर कदाचित मी गेलोही असतो, काय सांगता येत नाही. काय एन डी एची परीक्षा ती आत्ता सध्या मार्गदर्शन मिळू शकतं. हां,
त्यावर केलं.
काय झालं आता तुम्हाला मी एक गंमत सांगतो. हे आतमध्ये तुमची छायाचित्र लावलीत की नाही, छायाचित्र लावलीत, त्यामध्ये एक छायाचित्र आहे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचं. हे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन ज्या संस्थेचे अध्यक्ष होते दीर्घकाळ, म्हणजे ते हयात असेपर्यंत अध्यक्ष होते, ती संस्था म्हणजे विद्यापीठ हायस्कूल कोल्हापूर शहरातली. त्या शाळेत मी शिकलो बालमंदिरपासून दहावीपर्यंत. तर एक माजी राष्ट्रपती हे माझ्या शाळेचे अध्यक्ष होते. तर आमच्या त्या शाळेच्या विद्यापीठ हायस्कूल म्हणजे कुठं आहे सांगू का ती शाळा, अंबाबाईच्या मंदिराला लागून असलेली ती शाळा विद्यापीठ हायस्कूल. आणि तिथं आत्ता तिथं तिथं जागेसाठी म्हणजे जागे वाहन थांब्यासाठी ते सगळं काढले, पण पूर्वी तिथं खूप मोठं मैदान होतं आणि तिथं एक कमान होती. त्या कमानीवर एक वेल होता. त्या तो वेल कृष्णकमळ नावाच्या फुलाचा होता. पाहिले तुम्ही कृष्णकमळ? कुणी पाहिले का कृष्णकमळाचा वेल? पाहिलाय ना? नाही पाहिलेला? मग आता अवश्य बघा. कुठेही रोपवाटिकेत ते वेल मिळतो, तो आणा, तो आपल्या घरात लावा. त्याला छान जांभळ्या रंगाच्या पाकळ्या असलेलं फूल असतं, फार सुंदर फूल असतं. त्या फुलाची संकल्पना काय आहे? त्या आजूबाजूला असलेल्या पाकळ्या शंभर पाकळ्या असतात असं मा
असं एखादं स्वप्नातील पुस्तक आहे का जे अजून लिहायचं बाकी आहे?
बरीच पुस्तकं आहेत माझी अजून की लिहिलेलीच नाहीत, राहून गेलीत मी. खूप पुस्तकं आहेत. मग अशी म्हटलं ते तुम्हाला वर्तमानपत्रातलं असं लिहायचं आहे, समाजातलं थोडंसं, आमच्या कोल्हापुरातली एक शिवाजी पेठ म्हणून फार प्रसिद्ध पेठ आहे, त्या पेठेतलं एक जगणं, किंवा एकूणच कोल्हापूर शहर म्हणवल्या गेलेल्या शहर म्हणवल्या गेलेल्या ग्रामीण भागाचं प्रतिबिंब असं ते लिहायचं आहे. रोजनिशीतून एक फुलणारी कादंबरी आहे, ती लिहायची आहे. आहे अजून खूप खूप लिहायचं आहे मला, खूप काम करू शकलो असतो पण केलेलं नाही, असं पुष्कळ आहे.